जाई ऑफिसला पोहोचते पण ती तिच्या विचारात असते. तिच्या मनात विक्रांत आणि रचनाचे विचार चालू असतात, कारण ते दोघं सोबत बुटीकमध्ये गेले होते हे जाईला आवडले नव्हते. ती आत येते तर विद्या जाईला गुड मॉर्निंग म्हणते, पण जाईचे लक्ष नसते. विद्या विचार करत, हिला काय झाले आहे, नंतर विचारते. एवढं बोलून विद्या तिच्या कामात बिझी झाली. जाई पण तिच्या केबिनमध्ये आली आणि काम करायला घेतले, पण लक्ष मात्र लागत नव्हते. सारखे सारखे रचना आणि विक्रांतचे विचार तिच्या मनात येत होते. असाच वेळ निघून गेला आणि लंच ब्रेक झाला. आता तिला त्या दोघांचा विचार करायचा नव्हता म्हणून ती टिफिन घेऊन विद्याजवळ आली, कारण त्या दोन्ही सोबतच टिफिन खायच्या. जाई येताच विद्याने पण तिचा टिफिन घेतला आणि त्या कॅफेटेरियामध्ये आल्या. दोघं शांतपणे टिफिन खात होत्या, पण जाईला एवढं शांत बघून विद्याकडून राहवलं नाही आणि तिने शेवटी जाईला विचारलेच, जाई काही झाले का? नाही, ते म्हणजे तुझा सकाळपासून चेहरा उतरला आहे, म्हणजे तुझे आणि जिजूंचे भांडण किंवा तुझ्या घरी काही प्रॉब्लेम झालाय का? विद्या खूप काळजीने विचारते. जाई तिला सांगणार की विद्या तूच त्यांचे काही कलीग्स पण त्यांच्याजवळ येतात आणि टिफिन खायला सुरुवात करतात. त्यांना बघून जाई काही बोलत नाही, पण कलीग्स रचना आणि विक्रांत सर यांच्यात गोष्टी करत असतात. ते सगळे रचना आणि विक्रांतबद्दल बोलताय हे बघून जाईला खूप राग येत होता, पण त्यांचा नाही तर तिच्या नवऱ्याचा. तिची आताची जेवायची अजिबात इच्छा नव्हती. ती सगळ्यांना क्यूज मी बोलून तिथून निघून गेली. विद्या मात्र गोंधळून हिला काय झाले, आता तर चांगली होती, पण तिने जास्त काही विचार केला नाही. जाई केबिनमध्ये आली आणि रडू लागली. तिला खूप रडू येत होतं. आता तिची ऑफिसमध्ये थांबायची पण इच्छा नव्हती. तिने अश्रू पुसले आणि तिची बॅग घेऊन ती घरी निघून गेली. घरी आल्यानंतर फ्रेश झाली आणि सगळे विचार बाजूला ठेवून ती बेडवर पडली, पण काही केल्या तिला झोप येत नव्हती. ती उठून बसली. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि काहीतरी विचार करून खाली निघून गेली. खाली सगळेच होते. त्यांच्यात तिचा वेळ कसा गेला तिला कळले पण नाही. काही वेळासाठी का होईना ती रचना आणि विक्रांतबद्दल विसरून गेली होती. पण या सगळ्यात दक्षा मात्र जाईचे निरीक्षण करत होती. म्हणजे जाई आज सगळ्यांसोबत हॅप्पी तर दिसत होती, पण ती नक्कीच काहीतरी लपवतेय हे दक्षाला समजले होते. पण आता बोलणे योग्य नाही म्हणून ती जाईला काही विचारत नाही. इकडे विक्रांत त्या बुटीकला पोहोचला होता. खूप मोठे असे बुटीक होते. त्यात खूप सुंदर सुंदर कपडे, त्यावर लागणाऱ्या सगळ्या काही वस्तू होत्या. त्या वस्तू बघून विक्रांतच्या चेहऱ्यावर स्माईल येते. म्हणजे त्याच्या मनात विचार चालू होता की माझ्या जाईला या वस्तू किती सुंदर दिसतील ना म्हणून. असंच फिरत असताना त्याचे लक्ष त्याच्या एका ड्रेसवर गेले. खूप सुंदर असा ड्रेस होता आणि त्यावर लागणारी ज्वेलरी पण तिथेच होती. विक्रांत खूप प्रेमाने त्या ड्रेसवर हात फिरवत गालातल्या गालात हसत होता आणि ते बघून रचनाला खूप आनंद होत होता, कारण तिला वाटत होते विक्रांत हा ड्रेस तिच्यासाठी घेणार म्हणून. पण आपल्या हिरोच्या मनात तर त्याच्या बायकोसाठी हा ड्रेस घ्यावा असे चालू होते. त्याने वेळ वाया न घालवता तो ड्रेस पॅक करायला सांगितला आणि ते बघून रचनाला एवढा आनंद झाला की आनंदाच्या भरात त्याला ती मिठी मारणार, पण तिने स्वतःला सावरले, कारण तिला असे काहीही करायचे नव्हते की त्याने विक्रांत चिडेल. पण शांत बसेल ती रचना कसली ना. ती आलीच विक्रांतजवळ आणि न राहून तिने विक्रांतला विचारले, विक्रांत तू जो ड्रेस घेतला तो खूप सुंदर आहे. त्यावर विक्रांत हम्म म्हटला. पण तू तो ड्रेस आणि ती ज्वेलरी कुणाला द्यायला घेतली? हा प्रश्न ती मुद्दाम विचारते. विक्रांत हसत, ते कुणाला द्यायला घेतले ते कळेल लवकरच. त्याचे बोलणे ऐकून तिला खूप आनंद होतो. तिला हजार टक्के गॅरंटीने वाटत होते की ते सगळं काही विक्रांतने तिच्यासाठी घेतले म्हणून. पण तिला कोण सांगणार ना की हे सगळं त्याने त्याच्या बायकोसाठी घेतले आहे म्हणून. आता विक्रांतला असे झाले होते, तो त्या बुटीकमधून कधी बाहेर पडतोय आणि जाईला पाहतोय, पण तिथे त्याला बराच वेळ लागणार होता. इकडे जाईचे जेवायचे मूड नव्हते म्हणून तिने दक्षाला सांगितले होते की तुम्ही जेवण करून घ्या आणि ती दक्षाच्या रूममध्ये बसून काम करत होती, तेवढाच तिचा मूड फ्रेश होईल म्हणून. असाच अर्धा पाऊण तासाने विक्रांत घरी येतो आणि काही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून जातो. दक्षाला त्याच्या भाईसोबत बोलायचे होते, कारण तिने जाई वहिनीचे चांगले निरीक्षण केले होते. चेहऱ्यावरून कळत होते ती नाराज आहे म्हणून, पण ती काही सांगणार नाही हे माहिती होते दक्षाला, म्हणून ती विक्रांत भाईसोबत बोलायचा विचार करते. विक्रांत त्याची बॅग ठेवून फ्रेश व्हायला जातो. रूममध्ये नजर फिरवतो तर त्याला जाई कुठे दिसत नाही. कदाचित खाली असेल म्हणून तो तिचा जास्त काही विचार करत नाही. तोच इकडे दक्षा दरवाजावर टकटक वाजवते. विक्रांत तिकडे पाहतो तर समोर दक्षा स्माईल करत उभी असते. दक्षा, तू ये ना आत, अशी बाहेर का उभी आहे? हो हो येते ना. आणि ती आत येते. ती आत येते पण काहीच बोलत नाही. ते बघून विक्रांत तिला विचारतो, काय झाले दक्षा? ते भाई मला तुझ्याशी बोलायचं आहे. हा बोल ना मग. भाई, तुझे आणि वहिनीचे काही झाले आहे का? ती असं बोलताच विक्रांत गोंधळून तिच्याकडे पाहतो. त्याचा गोंधळलेला चेहरा बघून दक्षा बोलते, भाई ते वहिनीला आज काहीतरी झाले आहे. तिचा चेहरा पण रडवलेला आहे. म्हणजे ती वरवर हॅपी दिसत असली तरी ती हॅपी नाहीये. तिच्या मनात नक्कीच काहीतरी सुरू आहे भाई.
दक्षा त्याला सांगत होती आणि त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलत होते. पण तो दक्षासमोर काहीच बोलत नाही. नॉर्मलपणे ते ऑफिसमध्ये लोड असेल त्यामुळे असेल कदाचित. तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस आणि काळजीही करू नकोस. मी आहे ना, मी बघतो जाईला काय झाले ते. आता कुठे जाई? जाई वहिनी माझ्या रूममध्ये आहे आणि तिचे जेवण पण बाकी आहे. म्हणजे आम्ही सगळे जेवण करत होतो तेव्हा ती म्हटली तिला भूक नाहीये, नंतर जेवण करेल म्हणून. विक्रांत काहीतरी विचार करत, दक्षा तू तुझ्या वहिनीसाठी जेवणाचे ताट वाढून इथे घेऊन ये, मी तुझ्या वहिनीला घेऊन येतो. तशी दक्षा हसत खाली निघून जाते आणि जाई रूममध्ये यायच्या आधीच ताट घेऊन त्यांच्या रूममध्ये येते. ती ताट टीपॉयवर ठेवते आणि निघून जाते. इकडे विक्रांत दक्षाच्या रूममध्ये येतो. पाहतो तर जाई काम करत असताना सोफ्याला टेकून झोपून गेली होती. तो तिच्या समोर येऊन उभा राहिला आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवला. त्याचा स्पर्श होताच तिने डोळे उघडले. ती काही बोलणार त्याआधीच त्याने तिला उचलून घेतले. अहो सोडा, काय करताय? तो चालत समोर पाहत, माझ्या बायकोला उचलून रूममध्ये घेऊन जातोय. पण मला नाही यायचे आपल्या रूममध्ये. पण मला माझी बायको रूममध्ये हवीये. तो समोर पाहत बोलत असतो. यावर जाई काहीच बोलत नाही. तिला चांगलेच माहिती होते विक्रांत तिचे ऐकणार नाही म्हणून आणि त्यांना दोघांना बाहेर असे कुणी पाहिले तर पुन्हा त्यांना चिडवतील म्हणून ती शांत राहते. आत येताच विक्रांत पायाने दरवाजा ढकलून बंद करतो आणि तिला सोफ्यावर बसवतो आणि तो पण तिच्या शेजारी बसतो. तो तिच्याकडे पाहत असतो पण जाई मात्र रागाने समोर पाहत असते. तो हळूच तिचा हात हातात घेतो तशी ती रागाने तिचा हात काढून घेते. पण विक्रांत पुन्हा तिचा हात हातात घेत तिच्याकडे पाहत, जाई काय झाले सांगशील का? अशी का वागत आहेस तू? ती समोर पाहत, तुम्हाला चांगलेच माहिती आहे मला काय झाले आहे म्हणून. आणि आता विक्रांतला सकाळचा प्रसंग आठवतो. तो तिचा हात सोडून तिच्या शोल्डरवर हात ठेवत तिला जवळ ओढतो. बायको, आता तुझ्या मनात जे काही विचार सुरू आहे ते तू विसरून जा आणि जेवण कर. तो हात काढून तिच्यासमोर एक घास पकडतो. तिला पण भूक लागल्यामुळे ती काही न बोलता खात असते. एक एक घास करून तिला पूर्ण जेवण तो भरवतो. सगळं झाल्यानंतर तो काही बोलणार तेव्हाच त्याचा फोन वाजतो. तो पाहतो तर खूप महत्त्वाचा कॉल असतो म्हणून तो स्टडी रूममध्ये जाऊन बोलत असतो. इकडे जेवण केल्यामुळे जाईला खूप झोप येते. ती बेडवर जाऊन आडवी होते आणि पडल्या पडल्या ती झोपून जाते. इकडे विक्रांत कॉलमध्ये बिझी असतो. यात एक दीड तास कसा निघून जातो त्याला पण कळत नाही. सगळं झाल्यानंतर तो बाहेर येतो आणि त्याचे लक्ष बेडवर झोपलेल्या जाईकडे जाते. तो पण फोन बाजूला ठेवून तिच्या शेजारी आडवा होतो. बराच वेळ तिच्याकडे प्रेमाने तो पाहत असतो.
हळूच प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवतो. न राहून तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि एक दीर्घ किस करतो. तशी ती झोपमध्ये हलते आणि त्याला मिठी मारते. तिने अशी मिठी मारल्यामुळे त्याला खूपच भारी वाटते. तो पण त्याची मिठी घट्ट करतो आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत, जाई, तू सकाळी का नाराज होती ते माझ्या लक्षात आले होते. पण काहीतरी कारण आहे म्हणून मी आपल्या दोघांच्या नात्याबद्दल बाहेर कुणाला सांगत नाहीये. ते आपल्या दोघांसाठी चांगले आहे. आधी तू मला नको होती. तुला त्रास देण्यासाठी मी काय नाही केले. पण आता तू या विक्रांतची जगण्याची आशा आहे. माझ्या हृदयाची राणी आहे. माझा श्वास, माझं सगळं काही तूच आहे. तुला मी माझ्या आयुष्यातून असे कसे जाऊ देईल? मी योग्य वेळेची वाट पाहत आहे. योग्य वेळ आली ना की मीच आपल्या दोघांच्या नात्याबद्दल सगळ्यांना सांगेल की ही माझी बायको जाई विक्रांत क्षीरसागर आहे. त्या दिवसाची वाट मी पाहत आहे. तो त्याची मिठी घट्ट करत बोलत असतो. तिच्याशी बोलत बोलत त्याला कधी झोप लागते त्याला पण कळत नाही. दोघे मस्त निवांतपणे एकमेकांच्या मिठीत झोपलेले असतात. सकाळी सकाळी जेव्हा जाईला जाग येते आणि ती डोळे किलकिले करून उघडून पाहते तर ती विक्रांतच्या मिठीत असते. ती किंचित मान वर करून पाहते तर विक्रांत शांतपणे झोपलेला असतो. झोपमध्ये तो खूपच निरागस दिसत असतो. ती त्याच्याकडे पाहत गालातल्या गालात हसत असते. खूप भारी वाटत होते तिला. जेव्हा ती विक्रांतच्या जवळ असायची तेव्हा तिला खूप छान वाटायचे. पण अचानक तिला रचनाची आठवण होते आणि तिच्या चेहऱ्यावरचे हसू गायब होते आणि ती तडक त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. फ्रेश होत असताना पण तिच्या मनात रचना आणि विक्रांतचे विचार येत होते. शेवटी तिने तिचे विचार झटकले आणि फ्रेश होऊन ती बाहेर आली. बाहेर येऊन तिचं आवरायला लागली. यात तिने एकदाही विक्रांतकडे पाहिले नाही आणि तिचं आवरून झाल्यानंतर ती खाली निघून गेली. आज सकाळी ती लवकर उठली असल्यामुळे खाली तिला कोणीही दिसत नव्हते. ती किचनमध्ये गेली तर तिथेही कोणी नव्हते. आता काय करू असा ती विचार करत होती. तोच ती मोबाईल घेते आणि पाहत असते. तोच तिला समोर एक बातमी दिसते आणि ते बघून तिला धक्काच बसतो. तिला विश्वासच बसत नव्हता. ती स्क्रोल करून खाली खाली पाहत असते आणि ते बघून तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. तिला आता तिथे थांबायची पण इच्छा नव्हती. ती रडत रडत तशीच बाहेर पडली. तिच्याकडे गार्ड्सचे लक्ष होते. ते पण त्यांना कळत नव्हते अचानक मॅमला काय झाले ते. जाईच्या मागे जायला पण निघाले पण जाई त्यांना दिसणार नाही अशा रस्त्याने निघून गेली. इकडे विक्रांतला जाग आली आणि त्याने शेजारी पाहिले तर जाई नव्हती. लवकर उठली असेल असा विचार करत त्याने आधी वर्कआउट केले आणि नंतर तो फ्रेश व्हायला निघून गेला.
आता घरात पण एक एक करून उठून खाली येत होते. तशी जाई लवकर यायची खाली, पण आज उठायला उशीर झाला असेल असे आईंना वाटत होते. तोच विक्रांत पण फ्रेश होऊन खाली येतो. खाली येतो पण त्याची नजर जाईला शोधत होती, कारण ती त्याला दिसतच नव्हती. त्याला असे पाहताना बघून आई त्याला विचारतात, काय ते आज उशिरा उठलास का? जाई पण अजून खाली आली नाहीये. विक्रांत गोंधळून आईकडे पाहत, आई अगं जाई तर खाली आली ना, म्हणजे ती रूममध्ये नाहीये. तशा आई पण गोंधळून समोर पाहतात तर समोर जाई सोडून सगळेच तिथे असतात. जाई वर नाहीये तर कुठे गेली? दक्ष आणि सागर काळजीने, आम्ही वर बघतो वहिनीला, तुम्ही खाली बघा. घरातील सगळे काळजीने जाईला शोधत असतात. पूर्ण बंगलोमध्ये तिला पाहतात पण ती नसते. जाई सापडत नाहीये म्हणून सगळ्यांनाच टेन्शन आले होते. सागर मोबाईल काढून कोणाला फोन लावणार तोच त्याला मोबाईलमध्ये फोटो दिसतो आणि तो फोटो बघून त्याला पण धक्का बसतो. त्याला एवढा शॉकमध्ये बघून विक्रांत त्याच्याजवळ जाऊन त्याला विचारणार की सागर त्याला मोबाईल देतो. आणि मोबाईलवरचा फोटो बघून विक्रांत जोराने ओरडतो, हे कोणी केले? रागाने तो फोन सोफ्यावर फेकतो. घरातील बाकी सगळे काय झाले विक्रांत? पण विक्रांत काहीच बोलत नाही. तोच सागर बोलतो, मोबाईल बघा. आणि घरातील सगळे मोबाईल पाहतात आणि फोटो बघून बाकी सगळ्यांना पण धक्का बसतो. विक्रांतला खूप मोठा धक्का बसतो, कारण त्याने रचनाबद्दल कधीच असा विचार केला नव्हता. पण हे असं कोणी केलं असेल त्याला कळत नव्हते. इकडे आई रडायला लागतात. त्यांना जाईची खूपच काळजी वाटत होती. दक्ष आणि सागर आईला सावरत, आई तू रडू नकोस, शांत हो. बाकी घरातील सगळे पण शॉक लागल्यासारखे उभे असतात, कारण ते काहीही करू शकत नव्हते. खूप उशीर झाला होता. आई रडत रडत, माझी जाई कुठे आहे, प्लीज तिला शोधा आणि घरी घेऊन या. इकडे विक्रांतने रागातच कोणाला तरी फोन केला, पण त्याला खूप उशीर झाल्यामुळे काहीही करता येणार नव्हते. त्याला खूप राग येतो आणि तो रागाने फोन सोफ्यावर फेकतो आणि जोराने ओरडत, माझी आणि रचनाची न्यूज दिली तरी कोणी? तोच समोरून एक आवाज येतो, मी दिली. तसं सगळे धक्का लागल्यासारखे तिकडे पाहतात तर समोर विक्रांतची मावशी हसत आत येत असतात. मावशीला बघून विक्रांतला खूप राग येतो. विक्रांत मावशीजवळ जात, मावशी का न्यूज दिली तू? रागाने तिला विचारतो. अरे विक्रांत असे काय करतो? रचना आणि तुझी जोडी एकदम परफेक्ट आहे. तुम्ही दोघं एकमेकांसाठी बनलेले आहात. हो पण तू हे सगळं करण्याच्या आधी आम्हाला एकदाही विचारले नाही आणि त्यामुळे किती घोळ झालाय माहिती तरी तुला आहे का? तसं मावशीचा हसरा चेहरा पडतो, कारण तिला तर काहीच कळत नव्हते. तोच विक्रांत पुन्हा रागाने बोलत, मावशी तुझ्या या चुकीमुळे जाई हे घर सोडून निघून गेली आहे. तशा मावशी गोंधळून, आता ही जाई कोण आहे? तसा विक्रांत जोराने बोलत, जाई विक्रांत क्षीरसागर, माझी बायको आणि या घरची सून आहे. हे ऐकताच मावशींना धक्का बसतो. विक्रांतची आई मावशीजवळ येते आणि तिला जाई आणि विक्रांतच्या लग्नाबद्दल सांगतात.
ते ऐकून मावशी चांगल्याच घाबरल्या होत्या. कारण त्यांना कळले होते त्यांनी किती मोठी चूक केली आहे म्हणून. पण त्यांना विक्रांतच्या लग्नाबद्दल सांगितलेले नाही याचा पण त्यांच्या मनात कुठेतरी राग होताच. घरातील गोंधळ ऐकून एक गार्ड आत आला आणि त्याने घाबरतच सांगितले की जाई मॅडम सकाळी रडत रडत बाहेर निघून गेल्या. आम्ही त्यांच्या मागे गेलो होतो पण त्यानंतर कुठे गायब झाल्या कळले नाही. विक्रांतला जाईबद्दल काळजी वाटू लागली. कुठे असेल माझी जाई? सागर विक्रांतकडे येत, ब्रो आपण वेळ वाया न घालवता वहिनीला शोधायला बाहेर पडूया. आणि ते दोघं कार घेऊन तिला शोधायला बाहेर पडले. इकडे जाई चालत चालत बरीच पुढे आली होती. आता रस्त्यावर कुणीही दिसत नव्हते. समोर एक बाक होता. जाई त्यावर जाऊन बसली. एकटीच तिथे रडत होती. इकडे विक्रांत आणि सागर तिला शोधत होते. खूपच काळजी वाटत होती विक्रांतला जाईची. तोच लांबून विक्रांतला बाकावर बसलेली जाई दिसली. त्याने बाकाच्या थोड्या अंतरावर कार थांबवली आणि पळतच तिथे गेला. ती ठीक आहे हे बघून त्याच्या जीवात जीव आला. पण तिला रडताना बघून त्याला खूप वाईट वाटले आणि तो तिच्या शेजारी बसला आणि तिच्या शोल्डरवर हात ठेवत जाई म्हटला. त्याचा आवाज ऐकून जाईने गोंधळून त्याच्याकडे पाहिले. आधी तर तिला विश्वास बसला नाही पण विक्रांत खरंच तिच्या समोर आहे हे बघून तिला खूप आनंद झाला. पण जसे तिला रचना आणि विक्रांतच्या न्यूजबद्दल आठवले तसा तिने त्याचा हात रागाने झिटकारला आणि चेहरा फिरवून बसली. आधीच नाजूक, त्यात रडून रडून चेहरा लाल झाला होता आणि विक्रांत तिला समजवण्याचा प्रयत्न करत होता पण तिला त्याचे काहीही ऐकूनच घ्यायचे नव्हते. त्याने पुन्हा तिचा हात पकडला पण ती सोडणार की त्याने हाताची पकड घट्ट केली तसे जाईने रागाने त्याच्याकडे पाहिले. जाई प्लीज आपण घरी जाऊन बोलूया का? तो तिला विनवणी करू लागला. तुम्हाला जायचेय ना घरी, तुम्ही जा, मला नाही यायचे घरी. जाई बोलली. पण का नाही यायचे तुला घरी? मी का घरी येऊ ना? आता असेही तुमचे आणि रचनाचे लग्न होणार आहे, मग माझे काय काम ना? जाई काहीही बोलू नकोस, तू समजते तसे काहीही नाहीये. मग कसे आहे विक्रांत क्षीरसागर? का तुम्हाला पण एक घरवाली आणि एक बाहेरवाली ठेवायची आहे? आता तिचे बोलणे ऐकून विक्रांत तिच्यावर ओरडला. जाई आपल्याला माहिती नसताना काहीही बोलायचे नाही. मग तुम्हाला माहिती आहे ना, मग तुम्ही बोला ना, का ओरडताय? ती पण त्याच्या डोळ्यात पाहत बोलली. त्याला आलेला राग तो गिळतो आणि शांत करत तिला समजावण्याचा प्रयत्न तो करतो. पण जाई मात्र त्याचे बोलणे ऐकूनच घेत नव्हती. मग आपल्या लग्नाबद्दल का लपवले तुम्ही? जाई त्याला विचारते. हे बघ तुला मी आधीच सांगितले होते योग्य वेळ आल्यानंतर मी आपल्या दोघांच्या लग्नाबद्दल सांगेल म्हणून. तुमची योग्य वेळ कधी येणार होती विक्रांत क्षीरसागर? आज का? म्हणजे? यावर विक्रांत काहीच बोलत नाही.
आणि इथे माझ्याशी बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही जाऊ शकतात. आजपासून माझे आणि तुमचे मार्ग वेगळे. एवढं बोलून ती उठून उभी राहते आणि पुढे जाणार तोच बघूया पुढील भागात काय झाले असेल जाईला. विक्रांत तिला समजावून घरी घेऊन येईल का? जाई त्याला माफ करेल का? त्यासाठी पाहत राहा कथेचे पुढील भाग. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर हाईप करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.